Shri Swami Samarth, जय जय swami samarth. नमस्कार, तुम्हा सर्वांचे चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. मंडळी, गुरुवारी 29 ऑगस्ट रोजी आला आहे श्रावणातला शेवटचा गुरुवार आणि त्याच दिवशी श्रावणातली शेवटची एकादशी देखील आली आहे, ती म्हणजे aja ekadashi. दोन्ही गुरुवार आणि एकादश एकत्र आल्यामुळे आपण त्या दिवशी स्वामींच्या आणि भगवान विष्णूंच्या सेवा करायच्या आहेत. अगदी साध्या आणि सोप्या सेवा करायच्या आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती भगवान विष्णूंची आणि स्वामींची अखंड कृपादृष्टी राहणार आहे. त्यासोबतच एक छोटासा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. काय आहे तो उपाय, तर ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. गुरुवार आहे श्रावणातला, तर आपण गुरुवारी ज्या काही सेवा करतो, स्वामींच्या ज्या काही सेवा करतो त्या तुम्हाला करायच्या आहेत. म्हणजे नित्यसेवा तर आपण करत असतो, त्यासोबतच तुम्हाला कमीत कमी एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा करायचा आहे. जास्त जमत असतील तर करा, शक्य नसेल तर कमीत कमी एक पाठ करायचा आहे. आता तुमच्या बाळ लहान असेल किंवा दुसरी काही अडचण असेल तर तुम्ही 21 अध्याय जे असतात त्यातले निम्मे सकाळी वाचा आणि निम्मे संध्याकाळी वाचले तरी चालू शकते. फक्त 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्ही दिवसभरात कधीही या सेवा करायच्या आहेत. जर तुम्हाला पाठ करणं नसेल शक्य तर तुम्ही 11 माळी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करायचा आहे. 11 माळी कमीत कमी जप तुम्ही करायचा आहे. आणि तुम्हाला हे दोन्हीही करणं शक्य नसेल, कुठलीच सेवा करणं शक्य नसेल तर कमीत कमी नामस्मरण करा, कारण नामस्मरण ही देखील उच्च कोटीची सेवा आहे. मनापासून अगदी पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने जर आपण देवाचं नाव घेतलं तर देव आपल्या मदतीला येतो, आपल्या इच्छा पूर्ण करतो. त्यामुळे आपल्याला जर त्या दिवशी कोणतीच सेवा, आपल्या अडचणींमुळे कोणतीच सेवा करणं शक्य नसेल तर नामस्मरण तर करायचंच आहे. शक्य असेल तर तुम्ही ह्या सेवा करा, त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. त्यासोबतच तुम्ही घोर कष्ट उद्धारण हे देखील म्हणायचं आहे. 3 वेळा, कमीत कमी 3 वेळा तरी घोर कष्ट उद्धारण म्हणायचं आहे. तुम्ही नित्यसेवा करत असाल तर त्या नित्यसेवेमध्ये हे तुम्ही सामील करून घ्यायचं आहे, घोर कष्ट उद्धारण म्हणायचं आहे. या सेवा तुम्हाला स्वामींच्या करायच्या आहेत. ह्या सेवा केल्यामुळे स्वामींची कृपा तुमच्यावरती अखंड राहील. त्यासोबतच गुरुचरित्राचं पारायण देखील तुम्ही करू शकता. मोठं गुरुचरित्र वाचणं शक्य नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्राचं पठण केलं तरी चालू शकते. आता एकादश आहे तर एकादशीची कोणती सेवा करायची आहे? एकादश म्हटलं की भगवान विष्णूंची आणि सेवा आणि म्हणजेच विठ्ठलाची सेवा आलीच. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, म्हणूनच आपण भगवान विष्णूंना विष्णुप्रिया म्हणतो. तर आपण श्रीकृष्णाला या दिवशी कमीत कमी एक तुळस तरी अर्पण करायची आहे आणि त्यासोबतच तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम जर तुम्हाला नसेल म्हणता येत तर तुम्ही श्रवण केलं तरी चालू शकते.
आणि तेही शक्य नसेल तर तुम्ही म्हणजे विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य नसेल, श्रवण करण्यापेक्षा पठणच करा. आणि जर नसेल शक्य तर तुम्ही कमीत कमी ओम नमो भगवते या नावाचा जप करायचा आहे. 11 वेळा करा, 21 वेळा करा, 108 वेळा करा, तुम्हाला जसं शक्य असेल तसं तुम्ही करा. श्रीकृष्णाला तुळस अर्पण करा आणि ओम नमो भगवते या वासुदेवाय या मंत्राचा जप करा. या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. आणि उपाय काय करायचा आहे तुम्हाला सांगते. हा उपाय केल्यामुळे भगवान विष्णूंची आणि श्री स्वामींची आपल्यावरती अखंड कृपादृष्टी राहणार आहे आणि आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तर काय आहे उपाय सांगते ऐका. या दिवशी तुम्ही केळीच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. घराजवळ असेल किंवा लांब असेल तरी जायचं आहे केळीच्या झाडाजवळ, त्याला जल अर्पण करायचं आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत आणि दिवा लावायचा आहे. तेलाचा लावा नाही तर तुपाचा लावा, कोणताही एक दिवा लावायचा आहे आणि त्या तिथेच बसून तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. शक्य नसेल तर घरी आल्यानंतर केलं तरी विष्णू सहस्त्रनामाचं पठण चालू शकते. ह्या अशा साध्या आणि सोप्या तुम्हाला सेवा या दिवशी करायच्या आहेत. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री Swami Samarth.